मतभेद कशामुळे? दादाश्री सांगतात, काही लोकांशी मतभेद होतो, तो कशामुळे होतो? कारण प्रत्येकाचा दृष्टीबिंदू निरनिराळा असतो. प्रत्येकजण आपापल्या परीनं बघतो. चोर चोरी करतो तो त्याचा दृष्टीबिंदू, तो स्वतः चोर नाही. कोणाच्या दृष्टीबिंदूला चूक म्हणणं म्हणजे त्याच्या आत्म्याला खोटं म्हणण्यासारखं आहे. जोपर्यंत अज्ञान आहे तोपर्यंत दृष्टीबिंदू हा आधार आहे. ज्ञान मिळाल्यावर अज्ञान आणि दृष्टीबिंदू हे दोन्ही निराधार होतात. दादाश्री सांगतात, आम्ही कोणालाही खोटं आहेस असं म्हणत नाही. चोराला सुद्धा तू खोटं आहेस असं बोलत नाही, कारण त्याच्या दृष्टीबिंदूतून तो खरा आहे. आम्ही त्याला चोरी केल्यावर फळ काय मिळते ते जसंच्या तसं समजावून सांगतो. जगातील सर्व माणसं सद्बुद्धी आणि दुर्बुद्धी याच्यातच निमग्न असतात. सद्बुद्धी ही शुभ दाखवते, दुर्बुद्धी ही अशुभ दाखवते. एकंदर तर दोन्ही प्रकारची बुद्धी संसार अनुगामीच आहे, म्हणून आम्ही तिला विपरीत बुद्धी म्हणतो. विपरीत बुद्धी घेणारा आणि देणारा दोघांचेही अहित करते, परंतु सम्यक बुद्धी घेणारा, देणारा, असणारा साऱ्यांचे हितच करते. या वाणिया लोकांमध्ये बुद्धी पुष्कळ असते, त्यामुळे त्यांचं फार नुकसान होते, कारण वाणिया बुद्धीमुळे मोक्ष दूर जातो. मोक्षात जाणे हे तर शूरवीरांचे काम, हे क्षत्रियांचे काम. आत्मा तर वर्णानं निराळा आहे, परंतु प्राकृत गुण त्याला पेचात टाकतात, उलटं सुलटं दाखवतात. क्षत्रिय तर जबरे असतात, 24 तीर्थंकर क्षत्रिय होते. क्षत्रियांना तर मोक्षाची आवड उत्पन्न होते तेव्हा ते संसाराच्या कोणत्याही वस्तूकडे ढुंकून सुद्धा पाहत नाही. पण वाणिया यांना जेव्हा मुक्तीचा भाव उत्पन्न होतो तेव्हा ते सुद्धा संसाराच्या वस्तूचा विचार करतात. आता वाणिक बुद्धी लक्षात ठेवण्यासारखी आहे, तिच्यापासून जागृत राहायला पाहिजे. मोक्ष मार्गासाठी वणिक बुद्धी ही पेचात टाकते. हे पैसा वैसा काय आहे? पुरण आणि गलन आहे, भर आणि झीज आहे. पुरण झाले तर गलन होणारच. हे सगळं हिशोबी काम आहे. याच्यामध्ये बुद्धीचा उपयोग लोक करतात, आडकाठी करतात. अरे हे तर पुरण गलन ह्यात शक्ती वाया कशाला घालवता? पैसा तर बँकेतली शिल्लक आहे, हिशोब आहे, नक्की झालेला आहे. लोक पैसा कमावण्याकरता बुद्धी वापरतात आणि स्वतःचे लक्ष दुसरीकडे वापरले जाते आणि मग पुढील आयुष्य खराब होते. अच्छा, लोक आजकाल चलाखी ट्रिक करायला शिकले आहेत. चलाखी म्हणजे दुसऱ्या कमी बुद्धीच्या माणसाचा गैरफायदा घेऊन स्वतःच्या जास्त बुद्धीनं त्याला फसवून घेणे आणि त्याच्याजवळ जे आहे ते हिरावून घेणं. हा चलाखीवाला खूप चलाख, चोरसुद्धा चपळ असतो, चलाखीवाला तर भयंकर अधोगतीला जातो. बुद्धिवाले तर कोणत्याही प्राण्यास मारत नाही, कुणाच्या खिशातून पैसा काढून घेत नाही. त्यांनी स्थूल चोरी किंवा ठोकळ हिंसा बंद केली, परंतु सूक्ष्म चोरी आणि सूक्ष्मतम चोऱ्या ठोक मार्गांनी हे चालू ठेवतात. चलाखी करणारा सावकार बिचारा शेतकऱ्यांची हाडकं चामडी राहील, रक्ताचा थेंब आणि थेंब शोषून घेतो. भगवंतानी याला सूक्ष्म हिंसा म्हटली आहे. बंदुकाने मारणाऱ्यांसाठी उपाय आहे, पण या चलाखी करणाऱ्या ट्रिकबाजांचा उपाय नाही. अरे बंदुकीनं मारणारा नरकात जाऊन परत ठिकाणावर येईल, मोक्षाचा रस्ता शोधून काढेल, परंतु चलाखी करणारा हा तर संसारात आणि संसारातच जास्त गुरफटला जातो. लक्ष्मीचे ढीग होतील, परत दानधर्म करत राहील, त्यामुळे बी पडत राहील, संसार चालू आणि चालूच राहील. याला चमकणारी चलाखी, पॉलिश्ड ट्रिक्स असं म्हणतात. ज्ञानी माणसाकडे एक सुद्धा चलाखीचा माल नसतो.
वणिक बुद्धीचा आधार चलाखीवर असतो. यापेक्षा न करता आलं तर बरं. दादाश्री म्हणतात, मी ज्ञानी होण्यापूर्वी लोकांना अशी चलाखी शिकवित होतो. त्याचं कारण समोरचा मनुष्य फसून गेला असल्या कारणाने माझ्यामध्ये करुणा उत्पन्न होत असे. मग मी तर ती बंद करून टाकलं. चलाखी असता कामा नये. खरेपणानं व्यवहार करावा. मनाने, शरीराने आणि वाचेने एकत्व असलं पाहिजे. त्यांच्यात बदल होता कामा नये. आता हे घड्याळ आहे, हे तुम्ही 90 रुपयाला विकत घेतलं आणि ते 110 रुपयाला विकायला काढलं. पण चलाखी करून असं म्हणायला नको की मी तर 110मध्ये खरेदी केलं आणि तुम्हाला त्याच किमतीत देतो. स्पष्ट सांगा की मी हे 90 रुपयाला विकत घेतलं आणि मला 110 रुपयाला विकायचं आहे. ज्या माणसाला घ्यायचं असेल तो घेईल 110 रुपयाला. व्यवस्थित हे असं आहे की तुम्हाला 110 रुपये मिळणारच, पण तुम्ही चलाखी करता आणि जोखीम का घेता? चलाखीचं फळ अधोगती आहे.